आई, काय बनवताय?
कैऱ्यांचा सीझन सुरू झाला ना की असं तोंडी लावणं म्हणतात याला. पहिले कढई ठेवूया आपण. कढई गरम झाली की त्यामध्ये अंदाजे दोन ते तीन चमचे तेल, त्यावर एक चमचा मेथी दाणे, राई आणि जिरं टाकायचं. हे व्यवस्थित तडतडलं की गॅस थोडा बारीक करायचा आणि त्यामध्ये हिंग टाकायचं. थोडी कैरी घ्यायची, परतून दोन मिनिटं वाफ काढायची.
आई, ही रेसिपी तुम्हाला कोणी शिकवली?
अगं, ही आमची पारंपरिक रेसिपी आहे, पद्धतीप्रमाणे शिकवलंच जायचं. कैरीचा सीझन सुरू झाला की पहिल्या कैऱ्या आल्या की हे आमच्या घरात बनायचंच. आता याला वाफ आली आहे व्यवस्थित. मग चवीप्रमाणे मिरची पावडर थोडंसं परतायचं. जेवढी घेतली आपण त्याच्या दुप्पट गूळ घेतलाय, तो गूळ आपण त्याच्यात घालायचा. यात पाणी अजिबात घालायचं नाही. गूळ विरघळतच आला. आता आपण गॅस बंद करू. ह्याला जो रस सुटतो तो आपण फोडणीच्या भातात जर टाकला तर एक तुमच्या भाषेत ना यम्मी टेस्ट येते त्याला. कोकणातलं आंबट गोड तिखट कैरीचं लोणचं.